जय सेवालाल. महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन विभागाच्या व Banjara Virasat संघाच्या सहकार्याने पोहरागड येथे संत श्री सेवालाल महाराज यांचा जयंती उत्सव साजरा करण्यात येत आहे. या उत्सवाचे स्वरूप दिवसभराचे असून सकाळी 10 ते रात्री 10पर्यंत शनिवार दिनांक 14 फेब्रुवारी या तारखेला विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहे. या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री नामदार श्री एकनाथजी शिंदे, माननीय सुनेत्राताई अजित पवार व मंत्रिमंडळातील इतरही मंत्रीगण व लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहे. तरी मोठ्या संख्येनं नागरिकांनी उपस्थित राहावे यासाठी मी आपणास आवाहन करीत आहे. पोहरागड बंजारा समाजाची काशी म्हणून ओळखली जाते. महान आध्यात्मिक गुरु, बंजारा समाजाचे आराध्य दैवत आणि समाजसुधारक संत श्री सेवालाल महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही पवित्र भूमी व त्यांची समाधी या ठिकाणी आहे. हे पवित्र स्थान विदर्भातील वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्यात आहे. महाराष्ट्राचे प्रदीर्घकाळ नेतृत्व केलेले हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक यांचे गवली हे गावही जवळच आहे. सेवालाल महाराज हे मानवता, शिक्षण, अंधश्रद्धा निर्मूलन आणि पर्यावरण रक्षणावर उपदेश देत संपूर्ण देशभर फिरून समाज जागृतीसाठी त्यांनी कार्य केले. त्यामुळे त्यांच्या विचाराने प्रभावित होऊन त्यांचे हजारो अनुयायी तयार झालेले आहेत. प्राणी मात्रावर ते जीवापाड प्रेम करायचे. समाजाला शिकवण देताना भविष्यात काय घडेल याचा अंदाजही ते व्यक्त करायचे. पोहरागड समाधीस्थळी त्यांचे आज मंदिर आहे. आता त्याच ठिकाणी स्मारकाचे नव्याने बांधकाम सुरू आहे. तसेच या परिसराचा विकास करण्यात येत आहे. लाखो भाविक देशभरातून या ठिकाणी येतात. सेवालाल महाराजाच्या निधनानंतर त्यांचे वंशज पूजनीय संत रामराव महाराज यांनी देखील समाजाच्या जनजागृतीचे काम केलेले आहेत. त्यांची समाधी याच ठिकाणी आहे. पोहरागड उमरी या परिसराचा विकास करायला हवा अशी इच्छा पूजनीय रामराव बापूंची होती. त्यांनी ही जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे. आज Banjara Virasat नंगारा म्युझियम शासनाच्या अर्थसहाय्यामुळे आज तेथे उभे झालेले आहेत. हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे वास्तुसंग्रहालय पाहण्यासाठी देशभरातून नाही तर परदेशातूनही पर्यटक मोठ्या संख्येने या ठिकाणी येतात. श्री क्षेत्र पोहरागड हे तीर्थक्षेत्र व पर्यटन क्षेत्र म्हणून शासनाच्या पर्यटन विभागाच्या साहाय्याने संत श्री सेवालाल महाराज यांचा जन्मोत्सव आगळ्या वेगळ्या पद्धतीनं 5 दिवस साजरा करण्याचा विचार माझ्या मनात आला. परंतु 28 जानेवारीला स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या झालेल्या दुर्घटनेमुळे तो कार्यक्रम रद्द करून फक्त एक दिवसाचा कार्यक्रम नियोजन आता करण्यात आलेला आहे. 15 फेब्रुवारीच्या पूर्वसंध्येला म्हणजे 14 तारखेला पोहरागड येथे दिवसभर रात्री 10 वाजेपर्यंत विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आयोजन समितीने निर्णय घेतलेला आहे. दिवसभराच्या कार्यक्रमात म्हणजे 14 तारखेला मुख्य कार्यक्रम विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना सेवा पुरस्कार देऊन गौरव करण्याचं प्रयोजन आहे. त्यासाठी दुपारी 1 वाजता माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री व अन्य मंत्री, खासदार, आमदार, धर्मगुरू व अनेक पीठांचे सर्व महंत यांना निमंत्रित केलेले आहे. त्या ठिकाणी येणाऱ्या भाविक भक्तांसाठी, नागरिकांसाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. या सोहळ्याला समाज बांधवांनी व नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.